चंद्रपूरमध्ये स्पर्धा परीक्षा म्हटल्यानंतर मुलं धाव घ्यायची ते तर पुण्याला, परंतु चित्र पलटलं 8 जुलै 2011 रोजी, कारण सुरुवात झाली निर्मल स्पर्धा परीक्षा क्लासेसची. सर श्रीकांत मद्दावर यांनी आपल्याच किरायाच्या 10 बाय 10च्या खोलीमध्ये या क्लासेसची सुरुवात केली. सुरुवात मात्र आठ विद्यार्थ्यांपासून झाली. त्याच वर्षी सरांची टीचिंग स्किल्स बघता आठ विद्यार्थ्यांचे 80 विद्यार्थ्यांच्या बॅचमध्ये रूपांतर झाले. आणि मग काय, महत्वाचा मुद्दा तर आता चालू होतो. 80 विद्यार्थ्यांपैकी 36 विद्यार्थी पोलीस भरतीमध्ये पात्र सुद्धा झाले आणि आजही यशाची परंपरा कायम आहे. मागील काही वर्षांमध्ये, मग ते 2019चा रिझल्ट असो, 21, 22, 23चा असो, कित्येक विद्यार्थी MPSC, PSI, STI तसेच पोलीस भरतीमध्ये पात्र झाले आणि यशामध्ये आपलं मोठं योगदान देऊन गेले. निर्मल स्पर्धा परीक्षा क्लासेसच्या या यशाचे रहस्य म्हणजे इथे वीकली टेस्ट सिरीज होत असते आणि तसेच क्लासेसच्या विद्यार्थ्यांना फिजिकल ट्रेनिंग मोफत मिळत असते. एवढंच नाही तर आता क्लासेस झाले, लायब्ररीची सुद्धा गरज आहे ना, तर निर्मल अभ्यासिका आहे ना. AC तसेच नॉन AC हॉलची सुविधा या अभ्यासिकेमध्ये आणि बऱ्याचशा फॅसिलिटीज. एवढंच नाही तर महिन्याच्या 1 तारखेला एक नवीन बॅच सुरू होत असते निर्मल स्पर्धा परीक्षा क्लासेसमध्ये. तुम्ही सुद्धा एक पाऊल यशाकडे टाका आणि आता संपर्क साधा निर्मल स्पर्धा परीक्षा क्लासेस यांना.